योग्य वेळी योग्य निर्णय. दोन्ही पवार भेटीनं जयंत पाटलांना नेमकं काय म्हणायचं होतं ते कोडं उलगडलंय. समुद्र वरून कितीही शांत दिसत असला तरी त्याच्या आत खोलामध्ये अनेक समुद्री वादळं घोंगावत असतात. या वादळाचं प्रतिबिंब अनेकदा समुद्र सपाटीवर कधी मोठ्या तर कधी लहान सहान लाटांच्या स्वरूपात दिसतं. परंतु याचा अर्थ समुद्रात सर्व काही आलबेल आहे असं होत नाही. असाच काहीसा प्रकार राजकारणातही सुरूच असतो. बाहेरून सर्व शांत वाटत असलं तरी सुद्धा आतमध्ये अनेक राजकीय डावपेचांची आखणी सुरूच असते. विधानसभेचे निकाल लागले, महायुतीला अभूतपूर्व यश मिळालं, सरकार स्थापन झालं, म्हणजे सर्व काही झालंय असं नाहीये बरं का. आता पुन्हा एकदा भाजप ऑपरेशन लोटस हाती घेणार असून महाविकास आघाडीच्या खासदारांसह अन्य काही बडे नेते भाजपच्या संपर्कात असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. या बातमीला शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या वक्तव्यानं अधिक हवा मिळाली आणि आज दोन्ही पवारांच्या भेटीनं विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला अभूतपूर्व यश मिळाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची तर एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. त्यानंतर आता खाते वाटपाबाबत महायुतीमधील घटक पक्षामध्ये जोरदार अशी रस्सीखेच पाहावयास मिळत असतानाच विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनामुळे सुद्धा पुन्हा एकदा तेच पूर्वीच्या विधानसभेतील वातावरण दिसलं. सभागृहात पुन्हा एकदा पूर्वीप्रमाणेच हशा, खसखस, चिमटे आणि टोमणे सुद्धा ऐकायला मिळाले. त्यातच जयंत पाटलांनी केलेल्या विधानाची पुन्हा एकदा चर्चा जोरात रंगली. विशेष अधिवेशनादरम्यान विधानसभा अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी त्यांच्या अभिनंदनाचा ठराव मांडण्यात आलेला असताना त्यांच्या अभिनंदनाच्या ठरावावर बोलताना चांगलाच हास्य विनोद रंगला. यावेळी विधानसभा अध्यक्षांची किती जरब असते आणि त्यांचा मान कसा सर्वांनी ठेवला पाहिजे याची माहिती जयंत पाटील देत होते आणि त्यासाठी त्यांनी एकोणीसशे नव्वदचा एक किस्सा सांगितला. त्यावेळी विधानसभा अध्यक्ष मधुकर चौधरी होते. नव्वदच्या साली मी पहिल्यांदा अध्यक्ष झालो असे जयंत पाटील म्हणाले. त्यावर अध्यक्ष नाही आमदार असं अजित पवारांनी त्यांच्या बोलण्यातील चूक लक्षात आणून दिली. त्यानंतर जयंत पाटील यांनी तात्काळ सारवासारव करत वाक्य दुरुस्त करत किती लक्ष आहे बघा माझ्यावर असा चिमटा जयंत पाटलांनी अजित पवारांना काढला. जयंत पाटील यांना अजित पवारांनीही तात्काळ प्रत्युत्तर दिलं. माझे लक्ष आहे, तुम्ही कधी प्रतिसाद देतायत याकडे असा सवाल अजित पवारांनी केला आणि त्यावर जयंत पाटील म्हणाले की आपल्या पक्षाचं एक वाक्य आहे दादा, योग्य वेळी योग्य निर्णय. जयंत पाटील यांनी असं सूचक विधान करताच सभागृहात एकच हास्य कल्लोळ निर्माण झाला आणि त्यामुळे जयंत पाटलांच्या मनात काय असा प्रश्न तयार झाला. पण हेही खरंच आहे की जयंत पाटील हे खरोखर योग्य वेळेची वाट बघतायत का, त्यांचा अजित पवार गटात प्रवेश होणार का, अशा चर्चा सुरू झालेल्या असतानाच आज अजित पवार आणि शरद पवार यांची शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त भेट झाली आणि या भेटीपासूनच खरे सूत्र हलले असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. जयंत पाटलांनी योग्य वेळी योग्य निर्णय म्हणणं आणि दोन दिवसात अजित पवार आणि शरद पवार यांची बंद दाराआड चर्चा होणं तेही दीड वर्षांनंतर, हा निव्वळ योगायोग नाही तर हे ठरवून होतंय का?
या सगळ्या गोष्टींना आधार कुठला आहे तो समजून घेऊयात. पहिला मुद्दा म्हणजे विधानसभेत झालेला पराभव. एकंदरीत जर आपण जर बघितलं तर निवडणुकीत शरद पवार गटाने सत्याऐंशी जागा लढवल्या, त्यापैकी केवळ दहा जागांवरतीच त्यांना विजय मिळवता आला. उर्वरित ठिकाणी त्यांचा दारुण पराभव झाला. पुढील पाच वर्ष आता महाविकास आघाडीला विरोधात राहावं लागणार आहे आणि यासाठी शरद पवारांसोबत असलेले नेते तयार नाहीयेत. पाच वर्षांचा कालखंड हा थोडा ना तिडका नसतो, त्यामुळे सत्तेत सहभागी होऊन पुढील राजकारण करण्याचा पर्याय जयंत पाटील आणि त्यांच्यासोबत आमदार निवडू शकतात आणि हे शरद पवारांच्याही लक्षात आलेलं दिसतंय. रोहित पवार, रोहित पाटील अशा तरुण नेतृत्वाला पुढे केल्यानं जयंत पाटलांच्या मनात काहीशी असुरक्षिततेची भावना निर्माण होणं साहजिक आहे. महाविकास आघाडीचं सरकार येणार असं वारं जेव्हा वाहत होतं तेव्हा जयंत पाटील यांचं नाव मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत सर्वात पुढे होतं. परंतु महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाल्यानं जयंत पाटलांचं हे स्वप्न भंगलंय. आता पाच वर्ष विरोधात राहण्यापेक्षा सत्तेत जाण्याचा विचार जयंत पाटील करू लागलेत आणि तोच विचार जो आहे तो शरद पवार किंवा त्यांच्यासोबत गेलेले आमदार करतायत का असा दुसरा प्रश्न तयार होतो. जयंत पाटलांच्या मुद्द्यामुळे दुसरा मुद्दा हाती येतो ते म्हणजे त्यांच्या माध्यमातून शरद पवारच राष्ट्रवादीच्या एकीकरणाची पडताळणी जी आहे ती करू शकतायत. जयंत पाटील यांनी केलेल्या विधानाचा अर्थ अनेक राजकीय विश्लेषक हे राष्ट्रवादीचं एकीकरण करण्याचा असल्याचा प्रयत्न म्हणून बघतायत. असं झाल्यास हा महाविकास आघाडीला मोठा धक्का असू शकतो. शरद पवार हे राजकारणातून निवृत्त होऊन पक्षाची धुरा अजित पवार यांच्याकडे सोपवू शकतात. या माध्यमातून पुन्हा पक्ष एक होऊन गतवैभव मिळू शकतं, शिवाय पक्षाचं झालेलं नुकसानही भरून निघू शकतं. तिसरा मुद्दा, जयंत पाटील अजित पवार गटात न जाता भाजपचा मार्ग सुद्धा निवडू शकतात. आतापर्यंत काँग्रेस राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांनी भाजपमध्ये पक्षांतर करून आपलं राजकीय स्थित्यंतर करून घेतलंय. तसं पाहिलं तर एकत्र राष्ट्रवादी असताना अजित पवार आणि जयंत पाटील यांच्यात नेतृत्वावरून अनेकदा खटके उडत गेलेत. मग अशात पुन्हा अजित पवार गटात न जाता भाजपमध्ये प्रवेश करण्याचा पर्याय जो आहे तो जयंत पाटील निवडू शकतात असंही बोललं जातंय. थोडक्यात भाजपनं विधानसभा निवडणुकीत जरी महायुतीच्या माध्यमातून संपूर्ण बहुमत मिळवलं असलं तरी सुद्धा अजूनही भाजपची भूक काही केल्या शमलेली नाहीये असंच दिसतंय. महाविकास आघाडीचे काही खासदार भाजपच्या संपर्कात असल्याचं पिल्लू सोडून भाजप नेते नेमकं काय सांगू पाहतायत? एकीकडे ही चर्चा होत असताना दुसरीकडे बरोबर त्याच वेळी जयंत पाटील यांनी केलेल्या विधानाला वेगळं महत्त्व प्राप्त झालंय. आता जयंत पाटलांची ती योग्य वेळ कधी येणार याची उत्सुकता महाराष्ट्राला लागली आहे. पण जयंत पाटलांच्या विधानाचे तीन अर्थ निघू शकत होते आणि त्यातील दुसरा अर्थ हा जो आहे तो एकदम जुळताना दिसतोय. कारण आज अजित पवार आणि शरद पवारांची होणारी भेट सांगती की येत्या काळामध्ये राजकीय डावपेच वेगळे झालेले असतील, काही वेगवेगळ्या घटना घडलेल्या असतील. तुम्हाला जर आठवत असेल तर कर्जत जामखेडची निवडणूक आठवा. रोहित पवार ज्यांनी अजित पवारांना टोकाचा विरोध केला, लोकसभेला सुद्धा सुनेत्रा पवार यांच्या विरोधात चांगली आखणी केलेली होती, विरोध केलेला होता, त्यांच्या विरोधात प्रचार केलेला होता. असं असताना सुद्धा अजित पवारांनी रोहित पवारांसाठी राम शिंदे यांच्यासाठी सभा न घेऊन अप्रत्यक्षपणे रोहित पवारांना मदत केली.
रोहित पवार विरोधात असताना सुद्धा त्यांना कधीही शासकीय निधी कमी पडला नाही, भलेही ते विरोधात असतील. मग याच्यावरूनच अंदाज लागला होता की हे पवार आतून एकच आहेत, पण तोपर्यंत हाताशी ठोस असं काही मिळत नव्हतं. मात्र आज शरद पवार आणि अजित पवारांची झालेली भेट सांगते की जयंत पाटील नेमकं काय सांगू पाहत होते. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट करा. जय महाराष्ट्र.